नमस्कार, मी नयना. कशा आहात सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या इंटरेस्टिंग आणि नवीन अशा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी चालली आहे माझ्या मैत्रिणीच्या हळदीला. तर तुम्हाला तिथं नक्कीच कळणार आहे की मी कोणता लुक केला आहे किंवा मी तिथं काय काय करणार आहे. तुम्हाला सगळी मजा मस्ती सगळी बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट करून सांगा की ते तुझं हे चुकलं किंवा ते चुकलं. मी ते नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला मस्त मस्त ब्लॉग मी तुम्हाला पुढे देत जाईन. तर चला बघूया.
तयार होते आणि तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की माझा लुक कसा आहे किंवा तुम्हाला माझा लुक कसा वाटला तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी हळदीचा लुक करणार आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा.
हा बघा माझा हळदीचा लुक कसा दिसत आहे. मी मस्त येलो ड्रेस घातला आहे, त्याच्यावरती रेड कलरची ओढणी घेतलेली आहे. मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही की माझा तुम्हाला हळदीचा लुक कसा वाटला आहे. हा मी ऑनलाईन घेतलेला आहे ड्रेस, तुम्हाला कसा वाटला. आणि आम्ही तिथं मस्त तिथं फोटो काढले भरपूर सारे, त्याच्यातले काही फोटो मी टाकलेत ब्लॉगमध्ये. बघा तुम्हाला आवडत आहेत का ते मला कमेंट करून सांगा तुम्ही नक्कीच. आणि ते माझ्या मैत्रिणीची हळद ही गावी असल्यामुळं मी काही जाऊ नाही शकले, कारण लहान बाळा बाळाला घेऊन लांब जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मी नाही गेली. पण मी नक्की तिच्या हळदीला आणि संगीताला होते. आणि ही म्हणजे तिच्या घराला मस्त लायटिंग केलेली होती, डेकोरेशन केलेलं होतं, हे तोरण बांधलेलं होतं. नाही नवरीबाई इथंच आहे आणि मस्त माझ्या मैत्रिणी पण इथंच बसलेल्या आहेत, त्यांचं फोटो सेशन ते चालू होतं. ध्रुवीत पण खेळतो इथं मस्तपैकी. आणि त्याच्यानंतरने मग ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांनी पण मस्त येलो कलरची कुर्ती घातलेली आहे. सगळेजण हळदीच्या म्हणजे हळदीचा फंक्शन आहे, मस्त एन्जॉय करतायत, सगळेजण फोटो काढतायत नवरीसोबत, छान एन्जॉय करतायत सगळेजण. हे खाली बांगड्या भरायचा कार्यक्रम होता, आम्ही खाली गेलो नंतरनी बांगड्या भरायच्या होत्या. इथं थोड्या वेळाने संगीत चालू होणार होतं.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही कोली साजूक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय ना. पहिल्या धाराच्या प्रेमानं साला, हे पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही कोली साजूक तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय ना.
dance करत असताना ध्रुवीत मध्येच लागला रडायला, त्याला घेऊनच मी dance केलेला आहे. तो अगदीच मध्ये शांतच बसत नव्हता, त्याच्यामुळे त्याला घेऊन dance केलं मी.
मिळू दे आता हा डोल्याला डोला. तिथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी, तिथं बी ठिणगी, होतांड पेटू दे आग. ही पोलिसात तुपातली तिला नवऱ्याचा लागलाय ना. अरे ही पोलिसात तुपातली तिला नवऱ्याचा लागलाय ना.
मी थोडंसं उशिरा गेले होते, त्याच्यामुळे मला हळदीचा कार्य कार्यक्रम काय अटेंड नाही करता आला. त्याच्यामुळे मी संगीताचा कार्यक्रम अटेंड केला. त्याच्यामध्ये मस्त मी dance केला होता, तो तुम्ही बघितला का? तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा पहिलाच व्लॉग आहे, मी ट्राय केला आहे. व्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करत राहा मला. धन्यवाद.